हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला फ्रेंड्स, आपण आज नाचणीची रेसिपी बनवूया. ही आहे नाचणी. याला स्वच्छ पाखडून घेतलेलं आहे, साफ करून घेतलेलं आहे आणि आता 2 वाट्यात नाचणी घेऊन राहिलेली आहे आणि त्याच वाटीने आपण 1 वाटी तांदूळ घेणार आहोत आणि त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. सारखं प्रमाण घ्यायचं आहे, या पद्धतीने माप सारखंच घ्यायचं आहे. ज्या मापाने आपण नाचणी घेतली होती त्याच मापाने आपण तांदूळ आणि डाळ पण घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि भिजत टाकलेली आहे. 5 ते 6 तास छान भिजवून घ्यायची. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून राहिलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, छान पेस्ट बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण आपण वाटून घेणार आहोत. वाटून घ्यायचं आहे आणि छान एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून याला रात्रभर ठेवलेलं आहे मी. खमीर येतपर्यंत ठेवायचं आहे आणि बघा किती छान खमीर आलेला आहे. 2 भांड्यात केलं मी सकाळी, कारण की ते जास्त झालं होतं एका गंजामध्ये. तर खमीर छान आलेला आहे. तर आपण आता सगळ्यात अगोदर इडली बनवूया. तर त्यासाठी मी बॅटर घेतलेलं आहे नाचणीचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि इडली पात्राला आपण छान तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये इडली पात्रात आपण एक एक चम्मच हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि स्टीम करून घ्यायचं आहे. 20 मिनटं स्टीम केल्यानंतर बघा आपले गरमागरम इडली तयार आहे. नाचणीची इडली आपली तयार आहे. तर चला तर आपण आता अप्पे बनवूया. त्यासाठी मी बॅटर घेतलं, त्यात मीठ टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा, मिरची, टमाटर आणि सांबार टाकून बारीक किसून घेतलेला गाजर आणि मटर टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आप्पे पात्राला छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि आप्पे पात्रामध्ये बॅटर एक एक चम्मच टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॅटर फिल करून घ्यायचं आप्पे पात्रामध्ये आणि झाकण लावून छान आप्पे शिजवून घ्यायचे आहे.
आता पलटून घेऊया आप्पे. एका साईडने छान शिजलेले आहेत, दोन्ही साईडने छान खरपूस आपण थोडंसं तेल टाकून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आपले नाचणीचे आप्पे तयार आहे. नाचणी खूप पौष्टिक असते, लहान मुलांना तर खूपच चांगलं असते. या पद्धतीने तुम्ही सर्व रेसिपी बनवून बघा. तर चला आता आपण उत्तप्पम बनवूया. त्यासाठी मी थोडंसं बॅटर घेतलं, त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडंसं कांदा, मिरची, टमाटर आणि सांबार कापून घेतला, त्याला छान कुचकरून घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकून त्याला छान मिक्स केलेलं आहे. तवा छान गरम करून थोडंसं तेल पाणी लावून छान पुसून घेतलेलं आहे. त्यावरती बॅटर टाकून राहिलेलो आहोत आपण नाचणीचं आणि जाडसरच पसरवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. आणि आता जे आपण वेजेस बनवले होते, कापून ठेवलेले होते, ते टाकायचं आहे आणि छान दोन्ही बाजूने आपण छान भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूला छान भाजून घ्यायचं आहे. पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं उत्तप्पम.
नाचणीचं उत्तप्पम आपलं तयार आहे.
तर चला आता आपण याचा डोसा बनवूया. तवा पुन्हा गरम केलेला आहे, छान तेल पाणी लावून छान पुसून घ्यायचं आहे आणि एक वाटी बॅटर घेऊन छान पसरवून घ्यायचं.
डोसा थोडासा शिजला गेला या पद्धतीने, तर मग नंतर वरून आपण मसाला टाकलेला आहे, आलूचा मसाला टाकलेला आहे आणि आपला मसाला डोसा हा तयार आहे. नाचणीचा डोसा तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.